पुण्यातील swargate बस स्थानकातील शिवशाही बसमध्ये एका तरुणीवर बलात्कार झाल्याच्या घटनेने राज्यभरात खळबळ माजली. अखेर या अत्याचार प्रकरणातील आरोपी दत्तात्रय गाडेला अटक करण्यात आली आहे. तब्बल 70 तासांच्या शोध मोहिमेनंतर या आरोपीच्या मुसक्या आवळण्यात आल्या आहेत. गुनाट ग्रामस्थांच्या मदतीने पोलिसांनी आरोपी गाडेला अटक केली आहे. एका कॅनोलमध्ये आरोपी गाडे हा लपून बसला होता. ड्रोन आणि डॉग स्क्वॉडच्या मदतीने त्याचा तपास सुरू होता. अखेर पोलिसांनी त्याला चहूबाजूंनी घेरलं आणि बाहेर येण्याची सूचना दिली. 70 तासांच्या प्रयत्नानंतर पोलिसांनी त्याला अटक करत बेड्या ठोकल्या आहेत. आरोपीला लष्कर पोलीस ठाण्याच्या लॉकअपमध्ये ठेवण्यात आलं असून आज पहाटेपासून ससून रुग्णालयात त्याची वैद्यकीय तपासणी सुरू होती. आज सकाळी 11 वाजता त्याला कोर्टात हजर करण्यात येणार आहे.
बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा कधीही कोठेही.